नमस्कार, गोष्टीची स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. यमुना नदीचे जल सात दिवसात, सरस्वती नदीचे जल तीन दिवसात मनुष्याला पवित्र करते. गंगाजल स्पर्श करताच आपल्याला पवित्र करते, पण नर्मदा नदीच्या जलाचे नुसते दर्शन आपल्याला पवित्र करते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात अठरा पुराणे आहेत, त्यात एकच नदी पुराण आहे आणि ते म्हणजे नर्मदा पुराण. नर्मदा नदी भारतातील पाचवी मोठी नदी असून सगळ्यात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे. तिला महानदी पण म्हणतात. मध्य प्रदेशातील अमरकंटक येथील नर्मदा कुंडामधून नर्मदा नदी उगम पावते आणि तेराशे बारा किलोमीटरचा प्रवास करून मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात या तीन राज्यांना सुजलाम सुफलाम करत गुजरातच्या भरूचजवळ खंबातच्या आखातात अरबी समुद्रात विलीन होते. नर्मदा नदी एकमेव अशी नदी आहे जिची दोन्ही किनाऱ्यावरून परिक्रमा करतात. स्कंद पुराण, नर्मदा पुराणात याचे वर्णन आहे. सगळ्यात आधी मार्कंडेय ऋषींनी नर्मदा परिक्रमा केली. ती परिक्रमा कशी केली तर जेव्हा एखादी उपनदी नर्मदेला येऊन मिळत असेल तेव्हा मार्कंडेय ऋषी त्या उपनदीच्या उगमापर्यंत जाऊन त्या उपनदीची परिक्रमा करून परत नर्मदा परिक्रमा चालू ठेवत असत. अशा प्रकारे सात हजार वर्षापूर्वी नर्मदेच्या दोन्ही तीरावरील उपनद्यांसह नर्मदा परिक्रमा करण्यासाठी मार्कंडेय ऋषींना पंचेचाळीस वर्ष लागली. नर्मदा परिक्रमा पायी करतात, त्याचे काही नियम असतात. काही जण तीन वर्षे तीन महिने तेरा दिवस ही परिक्रमा करतात. दरवर्षी चातुर्मास संपल्यावर प्रबोधिनी एकादशी नंतर नर्मदा परिक्रमेला सुरुवात करतात. बहुतेक लोक omkareshwaraपासून नर्मदा परिक्रमा सुरू करतात, त्याला परिक्रमा उचलणे म्हणतात. omkareshwaraपासून परव-, परिक्रमा सुरू केली की ती परत omkareshwarला आल्यावर पूर्ण होते. omkareshwaraपासून परिक्रमा चालू करण्याचा नियम नाहीये. काही जण अमरकंटक या तीर्थस्थानावरूनही परिक्रमा सुरू करतात. तीन वर्षे तीन महिने तेरा दिवसची परिक्रमा सगळ्यांना जमत नाही. मग लोक एकशे आठ दिवस किंवा चार ते सहा महिन्यात पायी परिक्रमा पूर्ण करतात. आत्ताच्या आधुनिक जगात लोक सायकलवरून, टू व्हीलरवरून, कारने, बसने परिक्रमा करतात. भाव तिथे देव. साधारण सव्वीसशे किलोमीटरची ही नर्मदा परिक्रमा असते. नर्मदा ही भगवान शंकरांची मुलगी आहे. एका पौराणिक कथेनुसार भगवान शंकर एकदा मैखल पर्वतावर तपश्चर्या करत असताना त्यांना खूप घाम आला आणि नर्मदा नदी प्रकट झाली. नर्मदा इतकी सुंदर होती की तिला पाहून शंकर आणि पार्वती पण आश्चर्यचकित झाले आणि त्यांना खूप आनंद झाला. तेव्हा त्यांनी तिचे नाव नर्मदा ठेवले. नर्म म्हणजे सुख आणि दा म्हणजे देणारी, सुख देणारी ती नर्मदा. नर्मदेचे दुसरे नाव रेवा आहे. दुसऱ्या एका पौराणिक कथेनुसार भगवान शंकरांनी एका बारा वर्षाच्या कन्येची निर्मिती केली. या सुंदर अशा कन्येचे विष्णू आणि इतर देवांनी नर्मदा असे नामकरण केले. या नर्मदेने काशी क्षेत्री गंगा किनारी दहा हजार वर्षे तप केले. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन नर्मदेला तुला हवा तो वर माग असे सांगितले. तेव्हा नर्मदेने दुसऱ्या कोणत्याही नदीकडे नाहीत असे वर मागून घेतले. त्या वरांमुळे पृथ्वीवर प्रलय आला तरी नर्मदेचा नाश होत नाही.
नर्मदेतील प्रत्येक दगड हा शिवलिंगाच्या रूपात पूजला जातो. नर्मदा का कंकर कंकर शंकर है. माझ्या तीरावर शिवपार्वतीसह सर्व देवांनी निवास करावा असा वरही नर्मदेने भगवान शंकरांकडे मागून घेतला. नर्मदेच्या दोन्ही तीरावर भगवान शंकरांची आणि इतर देवदेवतांची अनेक प्राचीन मंदिरे आहेत. अनेक ऋषी, साधू संत यांनी नर्मदा तीरावर तपश्चर्या केली आहे आणि अजूनही करत आहेत. तसेच तुझ्या नुसत्या दर्शनाने सुद्धा पापांचा नाश होईल असा वरही भगवान शंकरांनी नर्मदेला दिला. आणखी एका पौराणिक कथेनुसार हिरण्यतेजा राजाने नर्मदा नदीला पृथ्वीवर आणण्यासाठी चौदा हजार वर्ष शंकरांची तपश्चर्या केली. तेव्हा शिवशंकरांनी प्रसन्न होऊन नर्मदेला लोककल्याणासाठी पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली. तेव्हा नर्मदा मगरीवर वसून उदयाचल पर्वतावर उतरली आणि पश्चिम दिशेला वाहत गेली. आणि आजही नर्मदा जीवनदायिनी बनून जिथून जाते तेथील प्रदेशाला सुजलाम सुफलाम करत वाहत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. धन्यवाद. तर आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि गोष्टीची स्टोरी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.